मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये अंकिता आणि वर्षाताई या दोघींमध्ये टास्क दरम्यान हातापाई झालेली आहे. काय झालेलं आहे नक्की पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, MT Media मध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचचा आजचा एपिसोड संपला आणि आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे. आणि आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळालं होतं सांगकाम्या आणि मालक असा बिग बॉस यांनी घरातील सदस्यांना टास्क दिलेला आहे. त्या टास्कमध्ये एकूण चार राऊंड आहेत. दोन राऊंड कंप्लीट झालेले आहेत आणि दोन राऊंड आहेत ते बाकी आहेत आणि ते आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहेत. तर प्रोमोमध्ये टास्क दरम्यान अंकिता आणि वर्षाताई आहेत त्या दोघींमध्ये हातापाई आणि धक्काबुक्की पाहायला मिळते. तर मित्रांनो, आता कोणती टीम सांगकाम्या होणार आणि कोणती टीम मालक होणार हे पाहणं खूप मजेशीर असणार आहे. तर आता पाहूयात की घरातील सर्व सदस्य आहेत तो हा टास्क कशा प्रकारे पूर्ण करतात. मित्रांनो, तुमचं या सर्वाबद्दल काय म्हणणं आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की कोणती टीम आहे ती सांगकाम्या होईल आणि कोणती टीम आहे ती मालक होईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.